जनसंग्राम न्यूज, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
वर्धा जिल्हा मध्यवर्ती कारागृह जेल आता होणार इंझापुरात. वर्धा शहरातील पोलीस लाईन परिसरात असलेले मध्यवर्ती कारागृह जेल आता हिंगणघाट रोडवरील इंझापूर ग्रामपंचायत क्षेत्रात असलेल्या सर्वे क्रमांक ब्याऐंशी मधील एकशे वीस एकर जमिनीवर स्थानांतरित होणार आहे. याची प्रक्रिया आता सुरू झाली असून याबद्दलचा प्रस्ताव तयार करण्यासाठी एक महिना आधी मुंबई मंत्रालयातील गृह विभागाची चिमू वर्धेत आली होती. यात गृह विभागाचे काही मोठे अधिकारी व वर्धेचे उपविभागीय अधिकारी दीपक कारंडे, वर्धेचे तहसीलदार संदीप पुडेकर, नायब तहसीलदार इंझापूरचे तलाठी अजय धोंगडे यांनी इंझापूर ग्रामपंचायत हद्दीतील सर्वे क्रमांक ब्याऐंशीची पाहणी केली असून अशा प्रकारचा प्रस्ताव मुंबई येथील गृह मंत्रालयात लवकरात लवकर पाठवण्यात येणार आहे. यानंतर वर्धा जिल्हा प्रशासनाद्वारे नवीन जागेवर कारागृह स्थलांतरित करण्यासाठी ही जमीन गृह विभागाकडे सोपवण्यात येणार आहे. इंझापूर येथील सर्वे क्रमांक ब्याऐंशी मध्ये एकशे वीस एकर जमीन आहे. ही जमीन जामठा सावंगी मेघे रोडवर असल्याने ही जमीन वर्धा जिल्हा कारागृहासाठी गृह विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रस्तावित केलेली आहे. देशाच्या स्वातंत्र्य संग्रामात स्वातंत्र्य सैनिकांनी या कारागृहात तुरुंगवास भोगला असे ब्रिटिशकालीन असलेले कारागृह लोप पावून वर्धा जिल्ह्याला नवीन कारागृहाची इमारत मिळणार आहे. दिलीप पिंपळे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.